ब्रेकनंतर बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. यानंतर बातमी आहे मुंबईतून. मुंबईत रंगशारदा सभागृहात झालेल्या मनसेच्या मेळाव्यात राज ठाकरेंनी शिवसेनेशी युतीबाबत मोठं वक्तव्य केल्याची माहिती समोर आली आहे. वीस वर्षानंतर आम्ही भाऊ एकत्र येऊ शकतो तर तुम्ही का भांडता, असा सवाल राज ठाकरेंनी पदाधिकाऱ्यांना केला. मेळाव्यातून राज ठाकरेंनी एक प्रकारे युतीचा हा राजमंत्रच दिल्याचं मानलं जात आहे. महापालिका निवडणुकींच्या तयारीला लागा, मतदार याद्यांवर काम करा, त्या तपासा, जुन्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना निवडणुकीच्या अनुषंगानं सोबत घ्या, असं राज ठाकरेंनी म्हटलं. मात्र युती संदर्भात राज यांच्या या सूचक वक्तव्यानं युतीवर मनसेकडूनच जवळपास शिक्कामोर्तब झाल्याचं मानलं जात आहे. वीस वर्षानंतर आम्ही भाऊ एकत्र येतोय तर मग मनसेतच एकमेकांविरुद्ध तुम्ही का भांडता, असं राज ठाकरेंनी आपल्या पदाधिकाऱ्यांना उद्देशून म्हटलंय. युती संदर्भात काय करायचं त्याचा निर्णय मी घेईन, तुम्ही फक्त कामाला लागा. मुंबई महापालिकेत आपलीच सत्ता येणार हे टाळ्यांसाठी बोलत नाही. कुठलाही वाद न ठेवता कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी निवडणूक तयारीला लागावं, अशा सूचना राज ठाकरेंनी आपल्या कार्यकर्त्यांना दिला. सोबतच महापालिका निवडणुकांसंबंधी योग्य वेळी योग्य सूचना दिल्या जातील असं देखील त्यांनी सांगितलं. जुने कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना सोबत घ्या, मतदार याद्या तपासा, त्यावर विशेष काम करा, असं देखील मार्गदर्शन राज ठाकरेंनी आपल्या पदाधिकाऱ्यांना केलं.